नाही. जानवे घालू नका रे विठ्ठलाला, त्या बिचाराला स्वतःची जात नाही, त्या बिचाराला स्वतःची जात नाही. घातले स्वतःला ज्यांनी जातीचे कुंपण आहे, घातले स्वतःला ज्यांनी जातीचे कुंपण आहे, त्या प्रत्येकाशी माझे ठरलेले भांडण आहे. कोण भीतो अण्णाला? घातले स्वतःला ज्यांनी जातीचे कुंपण आहे, त्या प्रत्येकाशी माझे ठरलेले भांडण आहे. लोक हो वाचवा तुमची, तुम्ही तर तरुण आहात, तुमच्यापुढे अख्खी जिंदगी आहे. लोक हो वाचवा तुमची जिंदगी लाख मोलाची, लोक हो वाचवा तुमची जिंदगी लाख मोलाची, तीर्थाच्या पाण्यामध्ये रोगाची लागण आहे. लोक हो वाचवा तुमची जिंदगी लाख मोलाची, तीर्थाच्या पाण्यामध्ये रोगाची लागण आहे. हादरली अयोध्या आहे ऐकून बातमी ताजी, हादरली अयोध्या आहे ऐकून बातमी ताजी, रामाच्या उद्धाराला आलेला रावण आहे. हादरली अयोध्या आहे ऐकून बातमी ताजी, रामाच्या उद्धाराला आलेला रावण आहे. दिसणारच नाही त्यांना हा वणवा माझ्या मधला. म. भा. चव्हाण स्वप्नील असे का कविता म्हणतात? तर दिसणारच नाही त्यांना हा वणवा माझ्या मधला, बाराही महिने ज्यांच्या बंगल्यात श्रावण आहे, बाराही महिने श्रावण आहे. पोरकी जाहली ममता आणि वणवण फिरते समता, पोरकी जाहली ममता आणि वणवण फिरते समता, कोणत्या दिशेला सांगा नाथांचे पैठण आहे, कोणत्या दिशेला सांगा नाथां. हे असं मी लिहिलं आणि मला शिव्या शाप याचे फोन आले. मग मी कवी आहे, मी काय करू शकतो? मी आणखीन एक शेर लिहिला गझलेमध्ये, शेर एक गझल, सव्वा शेर. शेवटचा शेर असा, ती काय माकडे माझे करतील वाकडे जगणे, ती काय माकडे माझे करतील वाकडे जगणे, ज्या भिकारड्या भडव्यांची अस्मिताच गाभण आहे, त्या प्रत्येकाशी माझे. ती काय माकडे माझे करतील वाकडे जगणे, ज्या भिकारड्या भडव्यांची अस्मिताच गाभण आहे. मित्रो, तुम्हाला निर्भयपणाने लढलं पाहिजे, निर्भयपणाने उभं राहिलं पाहिजे. निदान स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी. हा बाहेरचा हे जे इव्हेंट आहे ना, हे तुमच्या कामाचं नाही. फक्त एवढं सांगतो, भित्रे लोक, मी एक भित्रा पाहिला, सन्माननीय भित्रा पाहिला, देशाचा प्रमुख भित्रा पाहिला, भेदरलेला भित्रा आहे. हल्ली हल्ली भेद भेदरलेला भित्रा आहे, ऋत भरलेला कुत्रा आहे. भेदरलेला भित्रा आहे, ऋत भरलेला कुत्रा आहे. दिवसा कडवा रात्री भडवा, दिवसा कडवा रात्री भडवा, या भडव्यांची जत्रा आहे, या भडव्यांची जत्रा आहे. पुढचा शेर असा, तीर्थकुंड हे पवित्र आहे, तीर्थकुंड हे आम्हाला फार आकर्षण हो. पवित्र आहे तीर्थकुंड हे, पवित्र साधू मुद्रा आहे. पवित्र आहे तीर्थकुंड हे, पवित्र साधू मुद्रा आहे. भेदरलेला भित्रा आहे. आणि मित्र हो, कापून टाकीन मान तुझी तो, कापून टाकीन धर्म पंथ या नावाने कापून टाकीन मान तुझी तो, तलवारीचा पत्रा आहे, तलवारीचा पत्रा. शेवटचा शेर, सुंदर आहे घाट परंतु, रस्त्यामधला घाट, सुंदर आहे घाट परंतु या घाटातच खतरा आहे, या घाटातच खतरा आहे. आणि समारोपाच्या चार ओळी. त्यामुळे नि पहिली गोष्ट, निर्भय माणसाला साथ द्या, भरपूर प्रेम करा, आयुष्यावर प्रेम करा, थोडं आयुष्याला जीव लावून बघा, तेही तुम्हाला जीव लावेन. मला मित्रांनो सांगतो, नव्याण्णव टक्के मुलींनी नाही म्हटलं, एक टक्के मुलींनी मला हो म्हटलं, पण ती एक टक्क्यांची संख्या एक हजाराच्या वर आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतो मित्र, वेळेचं भान मलाही आहे, फक्त एवढंच सांगतो की मला धार्जिणी नव्हती दुनिया, मला धार्जिणी नव, बघा वेळ किती भराभर जाते, मला धार्जिणी नव्हती दुनिया म्हणून माझी गाडी चुकली, मला धार्जिणी नव्हती दुनिया म्हणून माझी गाडी चुकली, विचार करुनी वेळ संपली तोवर माझी दाढी पिकली, तोवर माझी दाढी पिकली. आणि शेवटी एकच, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. मित्रांनो, छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.
जोरदार टाळ्यांनी मबांचं अभिनंदन स्वागत करायचंय. आजच्या या.